चिचखेडी येथील जिल्हा परिषद शाळेची इमारत जीर्णावस्थेत, प्रशासन निद्रावस्थेत. धोकादायक स्थितीत शिक्षण घेत आहेत विद्यार्थी, स्थानिक प्रशासनाचे दुर्लक्ष. स्कूल चले हम, पढेगा इंडिया, बढेगा इंडिया अशी ब्रीद सरकारकडून मिरवली जातात, मात्र खेड्यापाड्यावर गंभीर परिस्थिती आहे. गरिबांची मुलं शाळा शिकायलाच नको असे धोरण राज्य सरकारचे आहे का, असे प्रश्न मनात निर्माण करण्याइतकी विदारक स्थिती आहे. असाच एक प्रकार नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या अक्राणी तालुक्यातील चिचखेडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या समोर आला आहे. या शाळेची इमारत पूर्णपणे जीर्ण अवस्थेत आहे. भिंतीला भेगा पडल्याने पूर्ण पाणी वर्गखोलीत भरले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षक बाहेरच बसून शिकवित असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. असा हा नंदुरबार जिल्ह्यातील पहिलाच प्रकार नाही, तर असे अनेक प्रकार समोर आले आहेत, तरी देखील त्यावर उपाय केले जात नाही. स्थानिक प्रशासनच निद्रावस्थेत असल्यामुळे या विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ खेळला जात आहे. प्रशासनाला जाग कधी येणार, कधीपर्यंत विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरूच राहणार, असे एक ना अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. असे म्हणत पालकांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त करत लवकरात लवकर चिचखेड येथील जिल्हा परिषद शाळेचे प्रश्न मार्गी लावावेत अशी मागणी करत आहेत. याकडे प्रशासन काय पाऊल उचलते?